सामन्याला सुरुवात. पहिल्या चेंडूवरती एक धाव घेतली आहे. अगदी दुधा परिस्थितीत फलंदाज आढळून आले तर चेंडूला सन्मान द्यावा की मोठा फटका खेळावा. शेवटच्या क्षणी चेंडूवरती फटका सजलाय. 2 धावा 2 चेंडूच्या अखेरीस आणि नवीन फलंदाज स्ट्रायकिंग एंडला येणार आहे. आपण पाहतो वल्लभ, त्याच्यामध्ये क्षमता आहे मोठे फटके खेळण्याची आणि ते सातत्याने मोठे फटके आलेच देखील. तिसऱ्या चेंडूवर देखील एक धाव आली आहे. 3 धावा. स्वतःला रोखण्याचं काम केलंय वल्लभने, कारण त्याच्या बॅटमधून सातत्याने आपण मोठे फटके पाहत असतो, परंतु यावेळी स्वतःला रोधक लावण्याचा प्रयत्न त्याच्याकडून पुढे सरसा फटका लावलाय आणि अगदी मोठा फटका आलाय. तो फटका आलाय, नियमबाह्य फटका आलाय. चौथ्या चेंडूवर गडी बाद होतोय. 3 धावा धावफलकावरती आणि न्यू बॅटर. 4 चेंडू 1 गडी बाद 3 धावा. छोटा चेंडू होता, फुलर लेनचा चेंडू, त्याच्यावरती एक धाव घेतले. 5 चेंडू 4 धावा 1 गडी बाद. शेवटचा चेंडू निर्धाव आलाय, कोणतीही धाव नसणार आहे. षटक क्रमांक 1 ची सांगता आणि पहिल्या षटकाच्या अखेरीस फक्त 4 धावा. पहिला चेंडू सुरेख हाताळला होता, परंतु एक धाव मिळते. यष्टीरक्षकाकडून थोडा ढिलाईपणा जाणवलाय, कलेक्शन प्रॉपर झालं नाहीये. एका धावेने सांघिक धाव फलक 5. चला पुढील सामन्याची नाणेफेक करून घेतो. या SK Bhairavwadi आणि स्मिताई जय भवानी दोन्ही कर्णधार या. एका धावेने सांघिक धाव फलक परावर्तित होतो 6 धावा. SK Bhairavwadi कर्णधार या, स्मिताई जय भवानी कर्णधार या ठिकाणी उपस्थित आहेत. व्हाईट बॉल प्रेमकडून थोड्या चुका होऊ लागल्या आहेत. सुंदर चेंडू, परंतु यावेळी निर्धाव आलाय. यष्टांच्या मागे देखील थोडी धावपळ जरूर झाली, परंतु चेंडूवरती धाव खर्च नाही झाली. संगीत धावपळ स्थिरावले. 3 चेंडूंच्या अखेरीस 7 धावा. त्यावेळी मात्र सुरेख चेंडू हाताळलाय, फलंदाज बाद होतोय, कृपाजीत होतोय फलंदाज. चला पुढील सामन्याची आपण नाणेफेक करूया. SK Bhairavwadi कर्णधार या.
सन्मान देत असताना धावून धाव घेण्याचा प्रयत्न, धावबाद करण्याची असेल संधी आणि फलंदाज देखील बाद होतोय. धावा रोखण्याची जबाबदारी आता सर्वांनी घेतली आहे. सांघिक धावफलक स्थिरावले 7 धावांवरती. पंच मैदानात एक धाव आली आहे आणि 2 षटकांच्या अखेरीस सांघिक धावफलक जर पाहिलं 8 धावा आणि गोलंदाज दिशांत. चांगला चेंडू, अगदी भन्नाट वेगात चेंडू हाताळलाय. वेगासोबत अचूकता देखील होती या चेंडूवरती. चेंडूवरती एक धाव देखील मिळाली आहे. बऱ्याच प्रतीक्षेनंतर धावफलक होतोय 8 धावा, माफ करा 9 धावा. 5 चेंडूंचा खेळ बाकी आहे. पुढे सरसा भाव एक ताकदवाला शॉट पाहायला मिळालाय, परंतु एकच धाव मिळणार आहे. धावफलक परावर्तित होतोय. संगीत धावफलक 10 धावा. एका धावेने संगीत धावफलक परावर्तित होईल 11.
तू ये, मी काय बोलाक नाही हो ये. खाऊन बिन झाला मग.
यावेळी देखील जागा बनवून खेळलेला फटका. एका धावेने संगीत धावफलक 13. 3 चेंडूंचा अजून खेळ बाकी आहे. 3 चेंडूवर 6, 8 ते 10 धावा येणं खूप गरजेचं आहे. अजून एकच चांगला फटका, धावफलक परावर्तित होणार आहे. संगीत धावफलक असणार आहे 14.
काला कोण निघला?
यावेळी एक धाव मिळते. एका धावेने संगीत धावफलक परावर्तित होईल 15 धावा. एका चेंडूचा खेळ बाकी आहे. शेवटचा एक चेंडू, संगीत धावफलक आतापर्यंत पाहिलं तर 15. नियमबाह्य फटका, फलंदाज बाद होतोय. 16ची गरज असणार आहे. 18 चेंडू 16 धावा. सेकंड वरती प्रेम आहे. 2 प्रेम मैदानात. पहिले चेंडूवरती क्रॅकिंग शॉट आला एका धावेसाठी. शेखर दळवी गोलंदाज तयार झाले. 16 धावांच्या पाठलागाला एक आघाताची सुरुवात केली गेली. चेंडू सोडून दिला गेला. अवांतरचा इशारा पंचांकडून आला. पंच बंटी परब यांना आपण पाहतोय. महत्वपूर्ण प्रमुख जबाबदारी. यावेळी फुलर लाईनचा चेंडू शेखरच्या विरोधात तुम्ही जास्त मोठे फटके खेळू शकत नाही आहात. शेखरने अनुभव काय असतो ते दाखवून दिले. यापूर्वीच्या चेंडूवरती स्वतःला दिशाहीन चेंडू हाताळला, परंतु त्यानंतर त्रिपळेचा वेध घेणारा चेंडू.
जिशांत एक धावाली. सांघिक धावफलक परावर्तित होणार आहे. सांघिक धावफलक 3 धावा, 3 चेंडू 3 धावा. यावेळी अजून एक धाव चौथ्या चेंडूवर देखील मिळते. बाईकच्या स्वरूपात मिळालेल्या एका धावेने सांघिक धावफलक परावर्तित होणार आहे. 4 चेंडूंचा खेळ समाप्त, 4 धावा. चेंडू पायावरती आदळलाय, कोणतीही धाव नसणार आहे. चेंडू निर्धाव, पाचवा चेंडू निर्धाव आलाय. पाचवा चेंडू निर्धाव पाहायला मिळतोय मैदानात. त्यावेळी मात्र चूक झाली, ज्या धावा रोखल्या होत्या त्या शेवटच्या चेंडूवर बहाल देखील केल्या. चौकार आलाय आणि चौकाराने सांघिक धावफलक 8 धावा, 16चा पाठलाग आहे. 12 चेंडू आणि अजून 8 धावांची गरज आहे. त्यावेळी एक धाव मिळते. सांघिक धावफलक परावर्तित होणार आहे. 9 धावा. समीरच्या पहिल्या चेंडूवरती एकेरीचा फटका आलाय. एकूण 2 धावा या चेंडूवरती. 9 + 1 एकूण 2 धावांनी सांघिक धावफलक परावर्तित होणार आहे. 11. अजून एक धाव आले. सांघिक धावफलक 12 धावा, 10 चेंडूंचा खेळ बाकी, 4 धावांची अजून गरज आहे. निर्धाव चेंडू आलाय. यावेळी जर पाहिलं तर काय असणार आहे निर्णय पंचांचा पाहावा लागणार आहे. निर्धाव चेंडू आलाय. यावेळी अजून एक वल्लभच्या पायाला स्पर्श करत चेंडू जातोय, बॅनरवरती आदळतो, एक धाव मिळते आणि एका धावेने सांघिक धावफलक परावर्तित होणार आहे. 13. चेंडू निर्धाव आलाय. चेंडू क्रमांक 2 ची सांगता होते. दुसऱ्या षटकाच्या अखेरीस सांघिक धावफलक जर पाहिलं तर 13 धावा, 3 धावांची गरज आहे. 6 चेंडूंचा खेळ बाकी आहे. एका धावेने सांघिक धावफलक देखील परावर्तित होणार आहे. सांघिक धावफलक 14 धावा, 5 चेंडू 2 धावांची गरज. नॉन वरती फेक झाली आहे. चेंडू मात्र निर्धाव आलाय. सांघिक धावफलक पाहिलं तर 2 चेंडूंच्या अखेरीस 14 धावा, 4 चेंडू 2 धावांची गरज आहे.
आणि यावेळी मात्र 2 धावा घेत विजयावरती शिक्कामोर्तब केले जाते. धावांचा पाठलाग करत असताना 7DS sport cricket संघ आपल्याला.